महाराष्ट्र जमीन सु महसूल संहिता सुधारणा विधेयकाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. सुमारे चार हजार आठशे एकर आकारी पड जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत मिळणार. पायाभूत विकासकामांना आधार क्रमांक देऊन विविध विभागांचा विकास कामांमध्ये होणारी पुनरावृत्ती टाळण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागात सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने केलेल्या प्रयत्नांची पंतप्रधानांकडून प्रशंसा. जीवन सुलभतेसह प्रगतीचा मार्ग प्रशस्त होण्याचा विश्वास व्यक्त. ग्रामविकास मंत्रालयाअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या सर्व योजनांची वेळेवर आणि योग्य प्रकारे अंमलबजावणी करून देशात गरिबीमुक्त गावं निर्माण करणार, ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा खटला उज्ज्वल निकम यांनी घ्यावा अशी विनंती केल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्याची धनंजय मुंडे यांची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला बीडमधून हलवून अन्य ठिकाणी चालवावा, विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची मागणी. भोपाळ गॅस दुर्घटनेच्या चाळीस वर्षांनंतर बंद असलेल्या युनियन कार्बाईड कारखान्यातून सुमारे तीनशे सत्याहत्तर टन घातक कचऱ्याची विल्हेवाट सुरू. प्रतिष्ठित मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारांची घोषणा. नेमबाज मनु भाकर, बुद्धिबळपटू डी मुकेश गुकेश, हॉकी कर्णधार हरमनप्रीत सिंग आणि पॅरालिम्पिक ॲथलीट प्रवीण कुमार यांची निवड. आणि महाराष्ट्राचा गोळाफेकपटू सचिन खिलारी आणि नेमबाज स्वप्नील कुसळे यांच्यासह बत्तीस खेळाडूंची अर्जुन पुरस्कारासाठी निवड.